शिवसेनेचा बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करीत आलेले ज्येष्ठ नेते, आमचा मान, अभिमान, स्वाभिमान माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी श्री विठ्ठल त्यांना निरामय दीर्घायुष्य देवो हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सद्गुरू एंटरटेनमेंट फाउंडेशन, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशातील प्रमुख तीर्थक्षेत्रापैकी एक असणाऱ्या पंढरपूर शहराचे तीर्थक्षेत्र वैभव विविध मूलभूत व पायाभूत विकास कामांसाठी निधी मिळावा यासाठी आमदार आवताडे यांनी निरंतर पाठपुरावा सुरू ठेवला होता. पंढरपूर शहरातील विविध प्रमुख रस्त्यांचे खडीकरण, डांबरीकरण अथवा काँक्रिटीकरण झाल्यास शहरातील विविध रस्त्यावर पडणारा वाहतुकीचा ताण कमी होईल हे लक्षात घेत पंढरपूर नगरपालिकेकडून शहरातील तेरा प्रमुख रस्त्यांच्या कामासाठी सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून एकशे चार कोटी रुपये निधी मिळावा असा प्रस्ताव शासन दरबारी दाखल केला होता. शासनाने नुकताच यासाठी शासनाचा वाटा म्हणून अठ्ठ्याऐंशी कोटी सहासष्ट लाखांचा निधी मंजूर केलाय. यातून पंढरपूर तालुका पोलीस ठाणे ते मार्केट यार्ड ते शेळके वस्ती चौक ते पाण्याची टाकी ते लिंक रोड या रस्त्याचे कामासाठी सात कोटी अडुसष्ट लाख इतका निधी उपलब्ध करण्यात आला आहे. या रस्त्याचे काम झाल्यास तहसील कार्यालय ते नवीन कराड नाका या रस्त्यावरील वाहतुकीची वर्दळ कमी होणार असून लिंक रोड, वांगीनगर, तिरंगानगर, इसबावी आदी भागांकडे जाण्यासाठी पर्यायी जवळचा रस्ता उपलब्ध होणार आहे. आमदार आवताडे यांच्या प्रयत्नातून शहरातील रखडलेल्या विविध रस्त्यांची कामे मार्गी लागत असल्याने समाधान व्यक्त होत आहे.